मंडळी राम राम, मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, आज 13 मे आणि लोकसभा 2024 निवडणुकीचा चौथा टप्पा. महाराष्ट्रातल्या बऱ्याच जवळजवळ 11 ठिकाणी मतदान आहे यावेळेस, म्हणजे जवळजवळ 5 जिल्ह्यांमध्ये, अहमदनगर, पुणे, औरंगाबाद, नंदुरबार वगैरे वगैरे, त्या आपल्याला माहिती आहे. या 11 ठिकाणच्या जागेचं मतदान महाराष्ट्रामध्ये होत आहे मित्रांनो. आणि आपण हा व्हिडिओ ऐकते वेळेस आपण कदाचित मतदान करून आला असेल, नसेल केलं तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाचा टायमिंग आहे, तरी आपण आपलं कर्तव्य बजावे ती सर्वांना विनंती मित्रांनो. मित्रांनो, लोकसभेचा निम्मा टप्पा पार पडलेला आहे निवडणुकीचा आणि ह्या निम्म्या निवडणुकीच्या पार पडलेल्या टप्प्यामध्ये जवळजवळ आता कोणाची सत्ता येईल किंवा कोण पराजित होईल याचे वेगवेगळे आखाडे आपण ऐकत असाल वेगवेगळ्या माध्यमांमध्ये किंवा वेगवेगळ्या नेत्यांनी आपली आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे, ते पण आपण ऐकतो मित्रांनो. या सगळ्यामधून हे जे काय 11 जागेचं मतदान होणार आहे महाराष्ट्रामध्ये, त्या मोठे इंटरेस्टिंग आहे मित्रांनो. ह्या लढतीमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्रजी पवार साहेब गट आणि महायुती यांची जोरदार टक्कर पाहायला मिळते. मोठे प्रतिष्ठित लोक याच्यामध्ये उभे आहेत आणि ह्यामध्ये कोणाला मतदार कौल देतात हे पण महत्त्वाचं आहे. तसेच ह्या ज्या ठिकाणी आत्ताचं मतदान होतंय त्या ठिकाणी मराठा आंदोलन, जरांगे पाटलांचा प्रभाव किंवा मराठा आंदोलनाचं जे काही मागच्या 7-8 महिन्यापासून गाजत होतं त्याचा पण प्रभाव कदाचित पडू शकतो आणि त्या प्रभावांचा दणका कोणत्या पक्षाला मिळतो किंवा कोणत्याला सपोर्ट मिळतात हे पण पाहण्याची मोठी मनोरंजक गोष्ट असणार आहे मित्रांनो. तर सगळ्या गोष्टी या सगळ्या आजच्या आपण मतदान केलं असेल किंवा करणार असेल तर या सगळ्यामध्ये ह्या लोकसभेमध्ये बिगर मुद्द्याची लोकसभा, कालचं आपण भाषण ऐकलं असेल राज ठाकरे साहेबांचं. राज ठाकरे साहेबांनी जे काही त्यांची एक प्रसिद्धी होती लाव रे तो व्हिडिओ 19च्या लोकसभे मतदारसंघापासून, कालसुद्धा त्यांनी स्वतःच सांगितलं की मी एक व्हिडिओ लावल्यानंतर काय रे तो लाव रे तो व्हिडिओ, लाव रे तो व्हिडिओ सुरू झाला मित्रांनो. आणि काल खरंच त्यांनी एक व्हिडिओ लावला सुषमा अक्काचा आणि उद्धव ठाकरे साहेबांवर प्रचंड मोठी टीका केली, झोडपून काढलं शाब्दिक याने आपण म्हणू. आणि खरं आहे मित्रांनो, जो व्यक्ती बाप चोरला बाप चोरला किंवा खोके दिले हे ज्यावेळेस दुसऱ्यावर आरोप करतो त्यावेळेस आपली परिस्थिती काय, बरोबर आहे की नाही? ज्या सुषमा अंधारेंनी आल्या आल्या त्यांना प्रवक्तेपद दिलं, एवढं मोठं प्रचार यंत्रणा किंवा एवढं मोठं स्थान उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेमध्ये सुषमा अंधारे यांना मिळालं, त्याच्यामुळं असंख्य शिवसैनिक नाराज झालेले आपण बघितलं असेल. त्यांची टीका त्यांनी जुना व्हिडिओ परंतु तो दाखवून मार्मिक शब्दामध्ये राज साहेबांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली. आता तुम्ही अनेक टीका झाल्या राज साहेबांवर का त्यांचा पक्ष संपलेला आहे किंवा मॅनेज झालेले, ईडीची नोटीस त्यांना आलेली, काय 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 अनेक गोष्टी आहेत. पण मित्रांनो, यामध्ये जवळजवळ 19 नंतर आजपर्यंत म्हणजे 5 वर्षामध्ये मोठ्या सार्वजनिक निवडणुका झालेल्या नव्हत्या आणि महाराष्ट्रातले मतदार किंवा महाराष्ट्राची जनता कोणत्या पक्षाच्या मागं आहे याची स्पष्टता कोणत्याही नेत्यांना म्हणा किंवा सर्वसामान्य जनतांना पण नव्हती. त्यामुळे ही जी काही निवडणूक येते ना ती 5 वर्षानंतर सगळ्यात मोठी येणारी निवडणूक आहे आणि यामध्ये उद्धव ठाकरे साहेबांचा गट म्हणजे फुटलेली शिवसेना, फुटलेली राष्ट्रवादी किंवा भाजप किंवा काँग्रेस या सगळ्यांमधून जनता कोणाच्या पाठीमागं आहे. आता महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जे काही सांगितलं की सहानुभूती आम्हाला प्रचंड प्रमाणात आहे आणि जनतेची पाठिंबा आम्हालाच मिळणार आहे, हे काय त्यांचं म्हणणं आहे किंवा मराठी माध्यमामधून सातत्याने जे काही सिंपती सांगतात त्याचा पण प्रत्यय ह्या निवडणुकीमध्ये येणार आहे मित्रांनो. म्हणून ही जी निवडणूक आहे सर्वार्थाने वेगळी म्हटली गेलेली आहे. अनेक दावे प्रतिदावे केलेले जातात आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जसं सांगितलं की 400+ NDA आणि 370 भाजप, त्यामुळं विरोधी पक्ष पूर्ण हादरून गेला होता आणि त्यांचं पूर्ण कॅम्पेन हेच राहिलं की यांच्या 400 जागा आणि 370 सीटं कशी येणार नाही किंवा मोदींचा पराभव कसा होणार आहे हेच ते सांगण्यात रणमान झालेले. परंतु आपण आपल्या जागा किती येणार आहे, आपण सत्ता कशी मिळवणार आहे आणि सत्ता मिळाल्यानंतर आम्ही काय काय करणार आहे. मोदी साहेबांच्या ज्या काही वेगवेगळ्या योजना आहे, समजा घरकुल योजना असेल किंवा किसान सन्मान योजना असेल, काय जे वेगवेगळ्या त्या योजना रद्द करणार आहे की ED, CBI या सगळ्या संघटना किंवा ज्या काही आपल्या आपण काय म्हणू घटनात्मक संस्था आहे त्या सगळ्या बंद करून एक नवीन संस्था निर्माण करणार आहे का काय. कारण आपण बघितलं 5 वर्षापासून मोदी साहेबांनी ED, CBI आणि काय ज्या काही वेगवेगळ्या तपास यंत्रणाचा कसा दुरुपयोग केला आहे सातत्याने प्रसार माध्यमातून विरोधी पक्ष सांगत असतात. त्यासाठी आम्ही सत्तेवर आल्यानंतर काय करणार आहोत, ह्या सगळ्या संस्था मोडीत काढून नवीन संस्था निर्माण करणार आहोत काय, हे पण ते काय सांगण्याचं धारिष्ट त्यांना होत नाही मित्रांनो. परंतु ह्या सगळ्यामध्ये जो काही कॉन्फिडन्स लेवल आहे आपण जे म्हणू आत्मविश्वास, तो मोदी सरकारला प्रचंड प्रमाणात दिसतो आणि विरोधी पक्षांच्या जे काही वेगवेगळे पक्ष एकत्र येऊन आपली विचारप्रणाली किंवा आपले कडबोळे एकत्र येऊन प्रत्येकाचा अजेंडा ठरवण्याची जी काही स्पर्धा त्यांची लागलेली आहे. त्याच्यामुळं यांची सीटं किती येणार आणि सीटं आल्यानंतर उमेदवार किती निवडून येणार, त्यानंतर पंतप्रधान कोण होणार, आमचा सगळ्यांचा अजेंडा काय असणार, याचा कुठं ताळमेळ नाही. म्हणून ही जी काय निवडणूक आहे ना मित्रांनो 2024ची लोकसभेची, ती प्रचंड प्रमाणात वेगळी आहे आणि वैशिष्ट्यपूर्ण आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये काहीतरी मुद्दा होता. जसं राज साहेबांनी सांगितलं की आत्तापर्यंत ज्या काय 17 लोकसभा मतदारसंघ लोकसभा निवडणूक झाल्या यामध्ये काहीतरी एक मुद्दा असायचा, परंतु ही जी निवडणूक आहे या कोणत्याही मुद्देविना लढले जाते, बरोबर आहे की नाही? म्हणजे जी काय एक आत्मविश्वास साने पूर्ण भरलेला भाजप किंवा NDA पक्ष आणि आत्मविश्वास डळमळलेला विरोधी पक्ष या दोघांमधली ही लढाई आहे. आता आत्मविश्वास पूर्ण जर लढलं तर आपल्याला पराभव मिळणार नाही. ही जी काही खुणगाठ भाजपने बांधलेली आहे त्याचा परिपाक होतो काय हे 4 जूनला कळणार आहे मित्रांनो. परंतु आजच्या ह्या 13 मेच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रामध्ये एक टप्पा शिल्लक राहणार आहे 20चा, मुंबई, ठाणे, नाशिक, पालघर या विभागामध्ये, आणि तिथं खरी लढत उद्धव ठाकरे साहेब आणि शिंदे, मुख्यमंत्री शिंदेची शिवसेना याच्यामध्ये असणार आहे. आणि तिथे काय होतं, जो काय प्रभाव आपण म्हणतो ठाकरेंचा जो मुंबईपुरता मर्यादित आहे, त्यामध्ये काय होतं, जे काय 6-7 जागा आहे, 9-10 जागा, त्याच्यामध्ये कोण बाजी मारतं, तिथं काँग्रेस आणि शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस किंवा अजित पवार यांचा राष्ट्रवादी गट यांना नगण्य जागा आहे, यांचा नगण्य प्रभाव आहे. खरी खरी लढत उद्धव ठाकरे साहेब आणि शिंदे साहेबांची शिवसेना आणि भाजप यामध्येच होणार आहे. आणि त्यात मनसे महायुतीकडे येऊन मिळालेले आहे, त्यामुळे ही लढत मोठी रंगतदार होणार आहे. म्हणून ही जरी कोणताही मुद्दा नसलेली निवडणूक असली तरी ती वैशिष्ट्यपूर्ण असणार आहे मित्रांनो. बघूया 4 जूनला काय होतं, महायुती निवडून येते की महाविकास आघाडी निवडून येते. सगळ्या बातम्यांमध्ये किंवा प्रसिद्धी याच्यामधून आपण बघत असाल का महायुतीला महाविकास आघाडीला जास्त यश देण्याचा प्रयत्न केला जातो. 30 ते 35 जागा महाविकास आघाडीला येईल असा अंदाज बऱ्याच ठिकाणी व्यक्त होतो, परंतु हे सगळे अंदाजे 4 जूनला कळेल आपल्याला नेमकं काय होतं. असो मित्रांनो, विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.